श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला जानेवारी दोन हजार पंचवीस या वर्षातील जानेवारी या महिन्याचे राशी भविष्य सांगणार आहे. मात्र या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त मीन राशीच्याच व्यक्तींचे राशी भविष्य सांगणार आहे. जर आपण आधीचे आपली जी रास आहे त्याचे भविष्य पाहिले नसेल राशी भविष्य जानेवारी महिन्याचे, तर आपण पाहू शकता, कारण सर्व राशींचे जानेवारी महिन्याचे व्हिडिओ टाकून झालेले आहेत. मीन रास सर्वात शेवटी राहिलेले आहे, त्यामुळे मीन राशीच्याच व्यक्तींसाठी आजचा हा खास व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे मीन राशीच्या व्यक्तींनीच इथे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तरी काही हरकत नाही. बाकीच्यांची स्वतःची इच्छा आहे थांबायचं आहे की नाही चॅनलवर. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ आहेत त्याची सर्व नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी पोहोचतील. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण पाहू शकताय की नवीन वर्षाचे माझ्याकडे एकूण चार कॅलेंडर आलेले आहेत आणि या चारही कॅलेंडरमधील मीन राशीचे राशी भविष्य आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत दाते पंचांगामध्ये मीन राशीविषयी काय सांगण्यात आलेले आहे, तर त्यांच्यासाठी कसा हा जानेवारी महिना असणार आहे तर पाहूयात. व्यावसायिक आवक चांगली राहणार आहे. नोकरदारांना वरिष्ठांची साथ चांगली राहील. संततीच्या बाबतीत थोड्याशा अडचणी दाखवत आहे. विद्यार्थ्यांना प्रयत्नाने यश मिळणार आहे. सरकारी कामात यश मिळेल. नव्या ओळखीतून देखील लाभ होणार आहे. वैयक्तिक कामात यश आहे. प्रवासामधून संमिश्र सफलता आणि वैयक्तिक चैनीसाठी थोडा खर्च होणार आहे. स्थावराचे योग आहेत, म्हणजे जर आपण मीन राशीचे व्यक्ती जर कुठे भाडेकरू राहत असताल, इतके दिवस इकडे तिकडे होत असेल, तर आता या महिन्यामध्ये आपण आपली एक संपत्ती प्रॉपर्टी खरेदी करण्याचे देखील योग आहेत. तसेच विद्यार्थी जे आहेत मीन राशीचे, ज्यांची रास मीन आहे आणि ते जे शाळे शिक्षण घेत आहेत त्यांना मात्र अभ्यास करावा लागणार आहे. यश मिळणार आहेच, यामध्ये काही शंका नाही, पण त्यासाठी आपल्याला अभ्यासाची साथ सुद्धा लागणार आहे, प्रयत्नांची साथ लागणार आहे. आपण पाहू शकताय सरकारी नोकरीवाल्यांना देखील त्यांच्या कार्यात यश मिळणार आहे. नव्या ओळखी ज्या होतील आपल्या या महिन्यामध्ये त्यापासून देखील आपल्याला चांगलाच लाभ संभवत आहे. तर हे होते दाते पंचांगातील राशी भविष्य. त्यानंतर आपण आनंदी वास्तूमध्ये जाऊया आता की आनंद वास्तूची दिनदर्शिका आहे, त्यामध्ये मीन राशीविषयी काय सांगत आहे तर पाहू शकताय आपण की नोकरदार वर्गासाठी जो हा काळ आहे तो चांगलाच असून कार्यकौशल्याची वरिष्ठांकडून प्रश प्रशंसा होणार आहे, कौतुक होणार आहे. तसेच या महिन्यात आपले प्रमोशन देखील होऊ शकते. व्यापार उद्यम वाढविणाऱ्या जातकांसाठी उत्तम लाभाची प्राप्ती होणार आहे. जुनी जर आपली काही पैसे कोणाकडून येणे बाकी असेल तर या महिन्यामध्ये आपले ते पैसे वसूल होणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमचा जो आनंद आहे तो देखील द्विगुणित होणार आहे. एखाद्या जवळच्या मित्रांसाठीही काही प्रमाणात आपण पैसे खर्च करणार आहात. सार्वजनिक कामांमध्ये आपला सहभाग आता नोंदवला जाणार आहे. जुने नातेवाईक आपले घरी येण्याची शक्यता आहे की जे बरेच दिवस झाले आपल्याकडे नातेवाईक आले नव्हते ते देखील या जानेवारी महिन्यात येण्याची शक्यता दाट आहे. फिटनेससाठी आहार शैली आणि जीवनशैलीमध्ये आवश्यक ते बदल आपल्याला करायचे आहेत. जसे की आपण जर फिरायला जात नसताल तर आपण या नवीन वर्षाचा एक संकल्प म्हणून व्यायामासाठी सकाळी जाऊ शकता, फिरण्यासाठी जाऊ शकता आणि थोडासा वेळ योगासन करण्यास जरी दिला तरी आपल्यासाठी, आपल्या फिटनेससाठी ते चांगले राहणार आहे. नवीन वर्ष आहे, काहीतरी प्रत्येकाने एक नवीन संकल्प करावा जेणेकरून आपले आरोग्य, आपली तब्येत ही वर्षभर चांगली राहील, अशीच माझी आपल्याला देखील विनंती असणार आहे. जुने आजार बरे होणार आहेत. धार्मिक सोहळ्यात सहभागी झाल्यामुळे आपले मन देखील आनंदी होणार आहे. सारखे सारखे घरात बसून देखील आपण दोन हजार चोवीसमध्ये कंटाळला असाल तर आता दोन हजार पंचवीस वर्ष आहे की आपण आता सार्वजनिक जी कार्य असतात, धार्मिक सोहळे असतात यामध्ये सहभागी व्हा आणि आपले जे मन आहे ते आनंदी होईल. स्वतःला देखील आनंदी करून घ्या. जास्त धावपळ देखील चांगली नाही. धार्मिक सोहळ्यात आपण जायलाच हवे जेणेकरून तिथे सर्वजण एकत्र येतात आणि ज्या गप्पा गोष्टी असतात त्याविषयी आपल्याला जास्त काही सांगण्याची आवश्यकता नाही. अतिशय चांगले हे धार्मिक सोहळ्याचे दिवस असतात. यामध्ये मीन राशीच्या व्यक्तींनी या नवीन वर्षापासून सहभागी व्हावे. जे सहभागी होत आहेत त्यांची तर चांगलीच गोष्ट आहे, पण जे सहभागी होत नव्हते त्यांनी देखील या नवीन वर्षाचा संकल्प म्हणून सहभागी व्हायला हरकत नाही. तर आता महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये मीन राशीविषयी काय सांगत आहेत तर प्रगतिकारक महिना राहणार आहे, यश मोबदला मिळणार आहे. विवाह देखील जुळून येणार आहेत. ज्यांचे विवाह दोन हजार चोवीसमध्ये प्रयत्न असफल राहिले त्यांचे आता विवाह जुळून येण्यास हरकत नाही. आनंदी राहणार आहात आपण. विलंब अडचणी थोड्याशा येऊ शकतात, त्या तर आपल्या लाईफचा भागच आहे, त्यामुळे त्याकडे थोडेसे दुर्लक्ष करा. प्रॉपर्टीची देखील कामे होणार आहेत. जसे मी तुम्हाला सांगितले की तुमची जी धावपळ होत होती भाडे भाडे करू कधी इकडे कधी तिकडे, तर आता आपण प्रॉपर्टीमध्ये देखील आपले योग आहेत की आपण जागा घेऊ शकताय, आपले कामं होणार आहेत रखडलेली. आणि या कालनिर्णय दिनदर्शिकेत काय सांगत आहेत तर कोणताही व्यवहार करताना गाफील राहू नका. हा हो श्रोते हो, अतिशय महत्त्वाचा आहे की आपण जे व्यवहार करत आहोत त्यामध्ये गाफील राहता कामा नये. थोडंसं खा आपण सतर्कच राहायला चांगलं. स्थावर इस्टेटीचे व्यवहार थोडे पुढे ढकलणे देखील फायद्याचे ठरेल. पहा, तीनही कॅलेंडरमध्ये पुढे ढकलणे नव्हते, पण कालनिर्णयमध्ये संकेत दिले आहेत की थोडेसे जर आपण गाफील राहणार असाल तर पुढे ढकला, किंवा जर मग याच महिन्यात करणार असाल तर थोडंसं काळजीपूर्वक राहिलेलं कधीही चांगलंच. सामा समाजातील प्रतिष्ठित मंडळींच्या गाठीभेटी होणार आहेत. मौज मजेत अतिरेक टाळावा. जी मौज मजा करणार आहात त्यामध्ये अतिरेक करू नका, मौज मजा टाळू नका. जो अतिरेक करणार आहात आपण जास्त पैसे खर्च तर ते थोडेसे टाळा, थोडेसे स्वतःसाठी पुढच्या महिन्यात ठेवा. अनावश्यक खर्चास देखील कात्री लावून गुंतवणूक वाढवा. गुंतवणूक देखील वाढवायची आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी मी हा देखील चांगला सल्ला देईल की त्यांनी गुंतवणूक जी आहे आपण दर महिन्याला दर आता हे नवीन वर्ष आहे तर आपण एक संकल्प करा की दर महिन्यास नाही काही तर आपण एक दोन पाच हजार जरी बाजूला ठेवले तरी आपल्याच साठी डिसेंबरपर्यंत तो एक पन्नास साठ हजाराचा एक्स्ट्रा जमा बचत होईल आणि ती आपण आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या जोडीदारासाठी देखील खर्च करू शकता. त्यामध्ये देखील आपला फायदाच होणार आहे. तर एकूण जानेवारी हा जो महिना आहे हा मीन राशीसाठी संमिश्र असणार आहे, चांगला असणार आहे. सुरुवात चांगली झाली म्हणजे संपूर्ण हे वर्ष आहे आपल्यासाठी चांगलेच जाईल. प्रत्येक महिन्याची राशी भविष्य मी तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. एक लाख सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे आहेत.
तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.